हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 13 सप्टेंबर 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची दशमी तिथी आहे. रात्री 10 वाजून 31 मिनिटांनंतर एकादशी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे पूर्वाषाढा नक्षत्र आहे. रात्री 9 वाजून 36 मिनिटांनंतर उत्तराषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सौभाग्य योग आहे. रात्री 8 वाजून 48 मिनिटांनंतर शोभन योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. हरिओम शिवशंभो महादेव. सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल. रात्री 10 वाजून 31 मिनिटांनंतर वनिज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य आपल्या सिंह राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव देखील आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6 वाजून 27 मिनिटांनी आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 42 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे शुक्ल पक्षे शुक्रवार वासरे पूर्वाषाढा नक्षत्रे सौभाग्य योगे तैतिल करणे दशमी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या.
मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 11:08 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल एखाद्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वर बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक विधी ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुलभ बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 15 आणि 16. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे एकमेव दिनांक 15. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 15 आणि 16. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 15 आणि 16. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 14, 15 आणि 16. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. मित्रांनो, यात उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय एकही मुहूर्त आता नाही. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ महादेवाची किंवा त्यांच्या अवतारांची आपण करू शकता विधिवत पंडिताच्या माध्यमातून. मग घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करण्यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण जाणून घ्यावे, मगच आपण योग्य तो निर्णय घ्यावा. मित्रांनो, यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक 15 आणि 16. प्राणप्रतिष्ठित केलेल्या मूर्तीवर मित्रांनो दुसऱ्या दिवसापासून आपल्याला संबंधित देवतांचे अभिषेक घ्यावे लागतात. या ठिकाणी आपल्याला रुद्राभिषेक घेणे गरजेचे आहे महादेव किंवा त्यांच्या अवतारांवर. ते जर आपण करत नसाल रोज नित्यनियमाने, तर अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानून त्यांचे विसर्जन करावं लागते मित्रांनो. तेव्हा हा धर्मशास्त्राचा नियम लक्षात घेऊनच आपण पुढचे पाऊल उचलायचे मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपा ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या धार्मिक विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही. आणि आपल्यासाठी असा योग्य मुहूर्त जर नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पुरोहितांच्या मदतीने यापेक्षा वेगळा काही नवीन मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त नसल्याने आपल्याला त्याचे फलित मिळणार नाही मित्रांनो. आपला वेळ आणि पैसा वाया जाईल.
मित्रांनो, यानंतर आता आपण पंचांगात दिलेली इतर महत्वाची जी माहिती आहे ती पाहूया मित्रांनो. पंचांग शुद्धी मित्रांनो उत्तम दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो नित्य सामान्य सेवा आहेत, विशेष सेवा अशी काही नाही. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता मित्रांनो. मित्रांनो, दिन विशेषामध्ये जर आपल्याला जाणून घ्यायचे असेल तर श्री देव मामलेदार महाराज यांची जयंती आहे मित्रांनो. दान धर्माचे एक उत्कृष्ट उदाहरण त्यांच्या चरित्रातून आपल्याला मिळते. तेव्हा यांचे चरित्र आपण वाचण्याचा प्रयत्न करावा असे मला वाटते मित्रांनो. राहू काळ मित्रांनो सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये जर आपली कामे होत नसतील, महत्वपूर्ण रखडत असतील, बिघडत असतील राहूच्या प्रभावामुळे, तर आपली ही महत्वाची कामे आपण इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. कारण राहू सगळ्यांसाठी शुभच फळ देईल असे नाही मित्रांनो. जसे आपल्याला राहू असेल त्याप्रमाणे आपल्याला फळ मिळणार आहे. प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह सध्या वक्री आहे मित्रांनो. 18 नोव्हेंबर पर्यंत वक्री राहणार आहे. नंतर 1-2 दिवस स्तंभी राहून तो परत मार्गी होणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ जो आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.